नमस्कार, मी Ashvin Deshpande, atmabhan संस्थेचा संस्थापक. तुमचं आमच्या व्हिडिओ चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ ऐकता ऐकता चॅनलला लाईक करणं, व्हिडिओला लाईक करणं, सबस्क्राईब करणं आणि इतरांशी शेअर करत राहणं आपला स्थायी भाव असायला पाहिजे, कारण आपल्याला जे आवडतं ते आपण इतरांसोबत वाटायला तयार असतो. आज ज्या विषयावर मी बोलणार आहे हा विषय आहे मनाला सतत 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 इच्छा नवनवीन तयार करण्याची का बरं सवय असते. एक झालं नाही की दुसरं, दुसरं झालं नाही की तिसरं, तिसरं झालं नाही की चौथं, रोज आपल्या मनात काही ना काहीतरी नवीन इच्छा तयार होत राहतात आणि हे जन्मापासून मरणापर्यंत चालू आहे. आणि अशा इच्छांमध्ये, अशा वासनांमध्ये, अशा महत्वाकांक्षामध्ये माणूस आयुष्यभर गटांगळ्या खात राहतो. हे गैर आहे का? तर सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घ्या की हे गैर अजिबात नाही. माणूस त्याच्या पंचेंद्रियांमुळे नवनवीन अनुभूतींसाठी आसुसलेला असतो. माणसाला वास्तवापर्यंत शोध घेण्याची स्वतःहून इच्छा व्हायला लागली की अजून नवीन नवीन गोष्टीला तो एक्सपोज होत जातो. माणसाला काहीतरी शिकायची आवड असेल तर नवीन नवीन शिकावं लागेल. त्याचप्रमाणे माणसाला जे काही उद्दिष्ट असेल ते उद्दिष्ट साध्य केल्यानंतर नवीन उद्दिष्ट ठेवावंच लागेल. So life is a happening place आणि या अशा हॅपनिंग प्लेसमध्ये आपल्याला रोज इच्छा तयार होणार. एक राजा एक दिवस आपल्या दरबारामध्ये अनाऊन्स करतो की उद्या या माझ्या राज्यामधल्या जेवढ्या कुठल्या भिक्षुकांना जी काही भिक्षा हवी असेल ती मी बाहेर आपल्या राजमहालाच्या येऊन तिथे एक व्यवस्थित मंडप घालून त्या सगळ्या अशा लोकांना मी भिक्षा देणार आहे.
पहाटे तीन वाजता त्या मंडपासमोर रांग लागते. लांबच्या लांब रांग असते. ते पाहून प्रधानजी अचंबित होतात. धावत धावत राजाकडे पोचतात आणि राजाला सांगतात, महाराज खूपच मोठी रांग आहे, कदाचित आपल्या खजिन्यामध्ये आज बऱ्यापैकी कमी येणार. राजा म्हणतो, प्रधानजी काळजी करू नका, पण ज्यांना जे हवंय ते देणं आपलंच कर्तव्य आहे. आपण हे राज्य चालवतो, आपल्या राज्यामध्ये अर्धपोटी झोपणारे, अर्ध काम असलेले किंवा ज्यांना पुरेशी कमाई होत नाही असे लोक असतील तर त्यांना मागावं लागतं. अशा लोकांना दिलं तर ते पुण्य असतं. प्रधानजी म्हणतात, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. प्रत्येक प्रधानाला हेच बोलावं लागतं. अखेर राजा सकाळी सात वाजता त्या मंडपात येतो आणि प्रत्येकाला विचारतो, तुला काय हवं? आणि प्रधानजींना सांगतो की या माणसाला जे हवंय ते राजकोषातनं काढून द्या, खजिन्यातनं काढून द्या. काही लोक धन मागतात, काही लोक अन्न मागतात, काही लोक वस्त्र मागतात, काही लोक घर मागतात, काही लोक अनेक प्रकारच्या वस्तू मागतात. असं करता करता दुपार होते आणि दुपारी एक साधू, छानपैकी पांढरी शुभ्र धाडी असते, जटा खांद्यावर मस्तपैकी तरंगत असतात, भगव्या वस्त्रामधला तो साधू राजाच्या समोर पोचतो. राजा म्हणतो, बोल तुला काय हवंय? तर त्याच्या हातात जे भांडं असतं तो राजाला म्हणतो, राजा इतके वर्ष मी लोकांना अनेक गोष्टी मागत आलेलो आहोत, पण लक्षात ठेव, हे भांडं अद्याप कोणीही भरू शकलेलं नाहीये. हे भांडं भरून मला भिक्षा हवी आहे, देशील का? राजा क्षणभराकरता थबकतो. तो म्हणतो, यांनी मला का सांगितलं असेल की आत्तापर्यंत ही भिक्षापात्र भरून मला कोणीच भिक्षा देऊ शकलेलं नाही. पण तो म्हणतो, जे होईल ते होईल. आणि त्या माणसाला म्हणतो, ठीक आहे, तथास्तु, तुला मिळेल जे काय मिळायचं ते. आणि प्रधानजींना आज्ञा होते की याच्या भिक्षापात्रामध्ये टाकायला सुरुवात करा. सगळ्यात पहिल्यांदा धन. त्याच्या भिक्षेच्या पात्रामध्ये धन पडायला सुरुवात होते. पडलं की गायब, पडलं की गायब, पडलं की गायब. तास दीड तास होतो, राज्याचा सगळा सुवर्ण मोहरांचा खजिना संपून जातो.
मग त्या साधूला विचारणा होते की काय होतंय हे, सगळं धन संपत आलं. तो म्हणतो मला धान्य द्या. धान्य टाकायला सुरुवात होते. अख्खं धान्य कोठार पुढच्या पाच तासामध्ये नष्ट होतं. जवळपास रात्रीचे नऊ साडेनऊ वाजलेले असतात. आता मात्र राजाचं कंप सुरू होतो की आता काय होणार. आणि राजा अखेर त्याला विचारतो की माझा खजिना तुमच्या पात्रामध्ये नष्ट झाला, भिक्षापात्रामध्ये, माझा धान्य कोठार रिकामं झालं, हे असं का होतंय? तो म्हणतो, राजा तू आज एक दिवस दान करायला निघालायस, परंतु तुला माहिती आहे हे भिक्षापात्र कशाचं आहे? माणसाच्या कवटीपासून बनवलंय मी हे. आणि माणसाच्या कवटीत त्याचा मेंदू असतो, त्या मेंदूच्या मागे त्याचं मन असतं. अरे जेवढं देशील तेवढं कमीच पडणार ना, तू कितीही टाक, तुला हे टाकत राहावं लागेल जोपर्यंत तुझा श्वास चालतोय तो. सगळं नष्ट होईल पण हे काही समाधानी होणारी खोपडी नाहीये. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या इच्छा आकांक्षांना वासनांना अंत नाही, पण आपण त्या सुबत्तेच्या श्रीमंतीच्या शोधात फिरतो आहोत आणि कितीही मिळालं तरी मन काही समाधानी होत नाही. मनाच्या समाधानाच्या प्रमाणाची स्वतःला फिकीर असायला लागते, त्या समाधानाचं प्रमाण ठरवायला लागतं, ज्याच्यामुळे शांती मिळते, त्याच्यामुळे आनंद मिळतो आणि सोबतच मनामध्ये ज्या मोह माया लालसा रोज तयार होत आहेत त्याला पण खीळ बसते. म्हणून आजपासून ही जी रोज निर्माण होणारी वासना आहे त्याच्यावर थोडंसं नियंत्रण मिळवायचा संकल्प करा. आज एवढंच.